इथं आली मुलांची बस आणि मुलं निघालेत शाळेत. सकाळचे वाजलेत आठ. इथं देवपूजा करून झाली माझी. आता घरच्या झाडाची फुलं ती किती छान दिसतात बघा. देवापाशी ठेवल्यावर देवघर कसं प्रसन्न वाटतं. आता तुळशीला पाणी घालून येते मी. तर मी चालली आता खाली. आता काय करते ते बघायला. कामं चालू आहे ते सकाळ सकाळ, कपडे भांडे. आणि आताशी आंघोळ झाले. रात्री मामा आणि आत्याला उशिरा आलती. थांबा म्हणलं होतं घरी, पण बघूया काय करते ते आता आपण तिकडं. सकाळ सकाळ वैरण खाऊन गुरं बसले ते, काय उभा राहिले ते. काल वाडा आणलेलं पसरलं होतं मी, मग कसलं नाही तर पिवळं चूट पडलं होतं. आणि इकडं बघा आता खुरपाय बसले ते. बाप्या सगळीकडे चप्पल हुडकताय आणि इथं चप्पल ठेवली काल. काय करताय आत्या? आ काय करायला लागला?
खुरपाय.
खुरपा येत आहे का बघताय काय?
हम्म.
आलं की बसायचं, एक दिवस आराम घ्यायचा.
आराम नाही घ्यायचा काय, देवाने दुखत नाही नाही दिलं काय नाही, कशाला आराम घ्यायचा?
आ
देवाने पाय दुखू दिलं नाही तर कमी आलं दुखायचं, काय आराम घ्यायचंय बाई, खुरपायचं आराम काय घेते.
होय, खुरपताय काय की मग आज?
हम्म. आज दिवसभर तर बिल नाही पडायचं.
बरं बरं, मग आम्ही माळावर खुरपतोय.
हम्म. घर राखण लेकरं बघत बघत तसं परत
बरं बरं, चांगला आलाय भुईमुग का?
हम्म.
भुईमुग म्हटलं चांगला आलाय.
आलं खुरपायला लगेच बघा, वरचं ओढून तोडून घ्या की बाया आहे ती कोण ते बघून म्हणजे मग हं जरा जरा घेतलं मग तिला खाली बी घेऊन येते खुरपायला.
होय होय, त्या मावशी आहेत ते की. होय, येते म्हणले की त्या.
होतंय दोन तीन दिवसात.
आजी म्हणली होती ह्या घासाला थोडं औषध टाका म्हणल्या. चांग आता लगेच का?
नाही आता आता लगेच नाही, जळून जाईल बारीक लय बारीक.
लगेच नाही आता.
बघा इकडं
त्या बोधावर मला सरा यायचं नाही
बोधा जाऊ सारखं उठा बशा करावं लागते ते.
म्हणूनच वर नको म्हणलं होतं आपलं बसते लेकरं बघ.
पालकाचं ठोम चांगला आलाय तुमच्यापाशा.
हा लय भारी आलं ठेवलं ते कांदा लावलाय
हां,
उन्हाळ्यात पात खाली येते वर्षाने आणलं बरं झालं.
तेवढंच कांदा नाही आता आपल्याला बघायला.
एक लावले आले का लावलंय त्या बाजाराला भाजी पालक लावलाय का की वर्षाने नाही.
काय काय लावले? कशाची लावलाय हो?
हा चांगला आलाय.
ती काय ठोम आले ते आहेत, पालकाचं ठोम आले ते दिसते ते.
दिवसात एवढा सारा जायला वाटत पण नाही जायचं लय बच गच भरलं
लय गवत आहे व, बारीक धातूर आलाय चांगला.
लय भरलं आज. अजून एक खुरपान करायचं ह्याला निर्मळ ठेवायचा भुईमुग नुसतं शेंगा काढताना गवत दिसलं नाही पाहिजे थोडंसं.
हां नाही आता लयच बारीक दातूर आलाय पण.
हम्म
ये या अलीकडल्या दोन तीन साऱ्याला आहे, परत नाही एवढा. तिकडं मध्ये अजून उगवतोय कुठं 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 कुठं.
हम्म
सकाळ सकाळ बघा.
पाय दुखायला लागलं म्हणजे बोधावर सरा यायचं नाही इथलं इथं आपलं येते सरायला बसन खुरपत खुरपत काय म्हणते खुरपत बसून काय करायचं काम आले मरणार
हां मग काय कामं तर लय आले ते आता, आणि पाणी नाही आता. पाणी हां आज नाही हो झालंय चालू, इकडून नाकाला टाकलाय ना काल त्याच्यामुळं.
होईल का चालू होईल चालू आता. हम्म पाणी प्यायला प्यायच्या पाण्याची पंचायत
हम्म.
पाणी प्यायचं भरून घे जार ही घेऊन
होय होय
तुमचं उरकल्यावर बोलावं मला मग पुन्हा
मग जेवण करून जावा की चला नका का?
नाही इतका लवकर नको सगळेजण जेवा इतका लवकर नको
बरं बरं त्यांना वाढते जेवायला आले ते.
हम्म त्यांना वाट पाणी भरून.
होय होय. आम्ही माळावर वरच्या कडाला आली आता. तर इथल्या डाळिंबीमध्ये ट्रिपा टाकल्या हातरल्या होत्या आम्ही त्या वरच्या भोताच्या, तर त्या वडत न्यायचे आता माळावर. आणि पाणी आणायला गेलती पण निम्यातनं ह्यांनी म्हणलं मी आणतो, जावावर काम करा. अकरा वाजून गेले ते. आता तुम्हाला दाखवते आपण रस्त्याच्या कडेने जरा रोपं लावली होती चिक्कूची ती. हो का चिक्कू आले त्याला, कसले चिक्कू आले भरपूर. पिकले का बघू एखादा. ह्या वर्षीच फळ लागले नाही, अजून कच्चेच आहेत.
हो काय बोदरवरती ड्रीप हातरून घ्यायची. चला मग हातरायला सुरुवात करू. ड्रीप हातरायचं चालू आहे. एवढी हातरली ड्रीप आता पाच सहा झाले ते लाईनी आणि इकडे राहिले अजून हातरायची एवढी. टिप्पर चालू आहे ते रस्त्याने आणि हिने आले ते जॉईंट करायला. जॉईंट करायचे ते कुठं कुठं काय काय झालं ते. काय करताय
तुटलाय
तिथं पण वरच्या कडेला तसं झाले.
तुटलाय असंच का?
हां हां
हे काय निघते का साईज? पकडलं असं धरायचं
नाही की मला निघा ना तिथं म्हणून तसं राहील.
असं वाढायचं
त्या दोन नंबर दगड ठेवला बघा तिथं आहे.
आहे का?
हां
इथं पण नवा
नवा टाका आता तिथं जॉईंट. असं जॉईंट करायचं कुठं काय कुठं काय झालं आहे ती.
कुठं काय नाही का तुटलेलं.
तुटलेलंच
हे आता जॉईंट पाहिला मोडला इथला.
मोडलाय. हां
ते डाळिंबीत नळी वल्लेलं ते ट्रॅक्टर गेला होता तेव्हा मोडला हे.
ट्रॅक्टर ते फिरलेलं असतं.
घसलं हे.
प्रणव तिकडं अशी सोडा गेलाय.
हा
हात का मग राहिलेली ट्रिप आता
तीच राहिली का?
तर लय नाही आज.
चाललं राहिले वाढायचे मला. घ्या हातरून हातरून घ्या.
काय वाढायचंय
ते हे राहिली वाढत राहिली.
राहिले तर का बहुत पण राहिले पायथ्या उसं वाढायचं राहिले ते ते आता हातरून घेतो आम्ही. हा हे का दगड ठेवलाय का मी मोठा तिथं तिथं. तर आताच ड्रीप हातरून झाली आहे आणि एका बोधाला जरा कमी पडली होती तर इकडं राहिली होती हातरायची, ती हातरायची नंतर. आणि आपलं रान मल्चिंग पेपर हातरायसाठी तयार झालं आहे. आता काय कधी गडी येते ते का घरच्या घरी वाढायचं माहीत नाही, पण मल्चिंग पेपर वडून परत ह्याच्यात खरबूज लावायचं आपल्याला. तर बारा वाजत आले ते आणि आता आपल्याला खाली जायचं आहे खुरपायला. चला खाली जाऊ आता खुरपायला. ह्या तुकड्यात पण भरपूर गवत आले, पण काय आता करायचं, एक एक तुकडं करायचं पूर्ण. आता आम्ही येस तोपर्यंत मावशीची अर्धी पात लागली.
पात लागली काय?
हो.
पात लागली ती लागली.
लागली की.
बरं बरं.
हरळायची.
आता हे घेतं काय?
गव्हात केलं गोळा.
बरं बरं बरं.
वाढतंय सगळं, वाळतंय सगळं.
हां, वाळतंय सगळं.
ते पात हरळी होते.
होय, बरं बरं. झाले आमची पण आता ड्रेप हातरून.
झाड पाण्यात नव्हता का ते हातातलं?
आणलाय तिथं ठेवलाय.
ह्याच्यावर जासलं असतं वाळते.
सावलीला ठेवायचं इथं कुठंतरी.
तिकडे खुरपलं ते खाली सार.
हा,
त्याच्या खाली सारखे खुरपल्यावर झाडाखाली.
बरं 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 बरं. खाली गेलतो खुरपायला, एक पात खुरपून झालती, पण आता ह्यांनी पाणीवर लावले ड्रिप चेक करण्यासाठी आणि जोडायची पण आहे, त्यामुळं जोडायला आली आता वर ह्यांच्यासोबत वर. काय करायचं, जोडायचं आहे काय?
जोड चेक करू म्हणजे उद्या आली आली हातरायला पोरं तर चेक करू का पाणी लावून पोरं हातराय आली तर होईल की उद्या आपलं वही.
हा, मलची मी पर उद्या हातरायचं आहे का?
हा
बरोबर झालं. तुम्ही निम्म्यापर्यंत आलो की चेक करत आलाव काय?
तिकडून जोडत आलोय का नळ्या वाढायला राहिले खाली थोडं उडकी थोडं.
खाली ओढून जाऊ का? जाऊ का?
हम्म, हम्म.
बरं. खाली जाऊन वडते आता मी नळ्या. लय दुरुळा उडायला लागलाय हो. मळी ओतली तरी.
त्यातलं ते पिशवी होती का तेवढा इळा का कापू याला.
हा,
जास्त पाणी कुठे गेले घेऊन
एक सपान पण गहू नाही, एक सपान खाली असन
कुठं का
त्या ह्याच्या पिशवीत. तसली दुसरी पिशवी नाही का पाण्याची, त्यात बघा आहे का त्यात इळा आधी आहे का?
पाण्याचे इळ आहे इळा.
आता एक सपान नाही तर एक शेतकरी नडत नसतो. तेव्हा इळ्याने कापायचं चालू आता. कापलं झालं आता, नुसतं ओढू खाली जाऊन मी आता
आता कुठली राहिली जोडायची हिला कुठं का होणार
त्याला उकरावं लागन अहो.
त्यातलं जॉईंटर दे
जॉईंडर ह्यात सगळं सामान आहे. हाच का जॉईंडर? हो का, हे बघा.
राईट.
हा, माझ्या अंगावर
हा ना इळा इळा तिथला इळा लय चिरा चिरी झाली काय लय कापा कापाय झाली.
ती आता ट्रॅक्टर फिरलेला कसा पण कोणी कोण पण ट्रॅक्टर फिरवलेला.
ब- ब- ब-
<laughs> अंगावर पाणी यायला लागला. उद्या येतो म्हणलं तर काय गडी.
हम्म.
काय
हे दगड इथे. कुठलं राहिले जोडा जोडा?
झालं हे तीन झालं. तो का तिकडं का जोडलं आहे की रे काम?
एक राहिले.
तर इकडं बघा जवस काढायला आलं की अहो, जवस म्हणलं. इकडं बघा जवस आहे आणि हे लावलं आपण लसूण लावलं होतं इकडं.
ठीक आहे.
हा तर आता सगळं झालंय जोडून. ते तर एक आ हां मग तेच की जोडून इकडं चेक करून झाली, सगळी चेक करून झाली. आता कधी पण मल्चिंग पेपर हातरा येत आहे, पण उद्याच यायची ती गडी मल्चिंग पेपर हातरायला. दोन वाजले आता, जेवायला जायचं घरी. पण टिपड भरायचं आहे, फवारायचं का औषध सोडायचं माहीत नाही, पण टिपड भरून घरी जायचं आता. बॅलर भरून झाला आता इथं. चार वाजता पाण्याची लाईट जाती म्हणून भरून घेतलं आता. चला, आणि जे पातीचं गवत होतं काढलेलं सगळं घेतलं बांधून शरडांना खायला. तेवढंच काय थोडं थोडं होईल शरडाला परत आज संध्याकाळी जाताना एक गुटडं होतं आहे. चला जेवायला जाऊया आता आणि या सगळे जेवायला. इकडं टाकले दुपारची वैरण. आज पौर्णिमा आहे तर देवीपाशी काय बघूया. चला नानी काय घातलं शिजायला? डाळ, सांबर भात. जाळ ढकलू काय पुढं? आणि तिकडं काय करायला लागलं? होय, अश्विनीला मग राग आला काय? जर ती पौर्णिमा साजरी करतो आम्ही इथं ह्या देवीची, तर आज पौर्णिमा असल्यामुळं पंगत आहे सांबार भाताची संध्याकाळी आरतीला. साडेतीन वाजले ते आणि जायचे माळावर राहिले आता खुरपायला. जाता जाता मावशीला हाक मारायची म्हणजे येते त्यांना मोबाईल नसल्यामुळे त्यांच्यामुळे घड्याळ किती वाजले कळत नाही त्या. चला मावशीला हाक मारू.
जेवते ते काय? जेवण करते ते? होय. कोंबड्या सोडत नाव काय रिकाम्या?
नाही, माझ्याकडे गावात जाते त्या.
ओ करत असते ना,
सगळे तोडून खाते त्या.
तोडून खाते त्या काय?
हो, सगळ्या सगळ्या तसंच केले, तोडून जाईल त्याला.
होय.
थोड्या काटके ठेवा तिथं. चालणं पडतंय स्वयंपाक कराय परत अशी येते का अशी जाते लय.
मग काय? ए आ- देशी आळू आहे का?
हा
आळू देशी आहे.
देशी बी हाय मी देशी त्या गावात आणली होती त्या काळ्याची बहीण नाही वय, काळ्याची बहीण तिथं खाली इकडं तिथनं बी आणली होती आणि पोरांनी बी आणली होती.
आळू आहे ते. हा हा हा
मग मोठी होती
हाय काय?
असला येते ते इकायला नेते.
चला, तुळस छान आली की.
देशी बी आहे तुळस.
हां.
पाणी इथं सोडते त्याला त्यातले वाळायलाच लागले. कुठं गेली माझी मग?
साडेतीन वाजले ते आणि आम्ही आलो इकडं पातीला.
गेलाय सासरवाडीनं पुण्याहून आला का गेला.
मावशी पण आल्या त्या. आणि चला खुरपायला सुरुवात करू आता.